Hi everyone, welcome to Real Rupali's kitchen. तर आज मी शेअर करणार आहे पावसाळा स्पेशल तांदळाच्या पिठांची भजी. अगदी मोजक्या साहित्यात होतात, तसेच खायलाही खूप छान अशी लागतात. तर याची रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे भजी बनवण्यासाठी मी एक बाऊल तांदूळ 2 तास आधी भिजत ठेवला होता आणि तो आता छान असा भिजलेला आहे. तर हा तांदूळ मी साधाच वापरलेला आहे राशनचा आणि आता तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. अगदी बारीक पेस्ट करायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी देखील घालायचं आहे. तर इथे मी तांदूळ व्यवस्थित बारीक करून घेतलाय, जाड नाही ठेवायचा, नाहीतर भजी कडक होऊ शकतात. आणि आता हा एका बाउलमध्ये काढून घेतलाय. तर यामध्ये मी 2 बॉईल केलेले बटाटे घालणार आहे आणि हे बटाटे मी एकदम बारीक होलाच्या खिसणीने खिसून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. तर इथे मी दोन्ही बटाटे खिसून घेतलेत आणि हे चमच्याने आता मिक्स करून घेणार आहे तांदळाच्या पिठामध्ये. आणि आता हातानेच हे मिश्रण चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जर मिश्रण तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं. तर इथे मी जेवढं शक्य होईल तेवढं हाताने फेटून घेतलं आहे, म्हणजे यामध्ये हवा जाऊन मिश्रण छान असं फ्लफी होतं आणि याची भजी देखील खूप छान होतात. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, तसेच बारीक चिरलेल्या मिरच्या घालायचे. तर इथे तुम्ही मिरच्या वाटून देखील घालू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीने घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी मी खूप सारी कोथिंबीर घातली आहे. अगदी मोजक्या साहित्यात हे भजी होतात. आणि आता हे सगळं मिश्रणामध्ये आपल्याला हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटांसाठी. तर इकडे मी तेल आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि आता भजी सोडून घ्यायची आहेत. तर मी छोट्या साईजची भजी सोडत आहे, कारण ते तळल्यानंतर मोठी होतात फुगून आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी छान अशी तळून घ्यायची आहेत. खूप टेस्टी होतात. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा. कशी वाटली रेसिपी लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करा. बघू शकता किती छान झाली आहेत भजी. तर अशा या छान भज्यांसाठी लाईक तर व्हायलाच पाहिजे. धन्यवाद.